Good morning everyone. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सगळा पसारा आम्ही आणलेला होता, त्याच्या अगोदर सगळं झाडून धुवून वगैरे सामान ठेवायचं होतं, त्याच्यामुळं सामान काही लावलं नव्हतं. तर आता मी सकाळी उठून सगळे हे झाडून घेत आहे. तर बघा किती धूळ झालेली, कारण इथं खूप दिवस झाले, म्हणजे महिने झाले दोन तीन की इथं कुणीच नव्हतं. हे छत आहे. तर बघा आम्ही दोघांनी मिळून सगळ्या रूम साफ करून घ्यायचं ठरवलं होतं. ते सगळं झाडून घेतलं धूळ असल्यामुळं. त्याच्यानंतर मग पाणी टाकलं होतं, तर तुम्हाला ते पुढे दिसेलच सगळं, कारण हे लेकरं मध्ये मध्ये करत होते तर पटपट आवरायचं होतं. तर पहा ऋषभचे डॅडी पण मस्त काम करू लागलेत मला पूर्ण. आणि रियांशला झाडायचं होतं, त्याच्यामुळे ते मध्ये मध्ये करत होता, मम्मी मला झाडू दे झाडू दे. आणि मग सगळी रूम, कारण दोघांना एक एक रूम साफ करायची होती, तर त्याचे डॅडी इकडच्याच रूममध्ये येऊन साफ करत होते, त्याच्यामुळे मग मी चेंज केलं आणि मी पलीकडच्या रूममध्ये गेले आणि ती साफ करत बसले. थोडासा टाईम गेला याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये नंतर सगळं सामानमध्ये आणून ठेवलं आणि नंतर एक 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 लावायला घेतलं. तर पहा अशा रूम आहेत ह्या, छान आहेत. म्हणजे माझं सामान याच्यामध्ये पूर्ण बसून जातं. ही तिसरी रूम आहे, ही नव्हती करायची आम्हाला, पण साफ करून घेतली ती पण सोबतच, कारण काय व्हायला एखादी केली तर आपल्याला तेवढंच काय प्रॉब्लेम असणार आहे. सगळं व्यवस्थित. मला घर खूप आवडलं, खूप छान आहे. तुम्हाला नंतर मी याचा पूर्ण व्हिडिओ देईलच घर कसं आहे तर. तर बा आता हे रियांशचा झाडण्याचा टाईम होता. रियांशला पाहिजे म्हणजे पाहिजेच असते. पहा हे किती छान आहे. मला समोरचं गार्डन खूप आवडलं, खूप छान आहे. हे सगळं आम्हाला साफ करायचं आहे खूप, म्हणजे ते रेती पाऊस वगैरे पण. समोर बघा किती झा छान जागा आहे, जास्त जागा आहे मस्त, म्हणजे लेकरांना खेळायला. तिथं मला ना अशी समोर जागा नव्हती, होतं सगळं छान होतं, पण आता रियांश मोठा व्हायला आहे, त्याच्यामुळं त्याला थोडंसं तरी खेळायला पाहिजे ना, त्याच्यासाठी ना हे मोकळी जागा खूप छान आहे. आणि असं माझं खूप आवडतं आहे की सगळं असं खुल्लं खुल्लं गार्डनसारखं आहे समोर, मला खूप आवडलं ते. आणि पहा आता झालंच ऑलमोस्ट सगळं साफ करणं. हे समोरची रूम झाली आणि आता हे एवढंच राहिलं माग, म्हणजे राहिलं थोडंसं. आणि हे पहा यांनी सगळं साफ केलं. पुढचं आता मी पाठीमागचं करून घेत आहे किचन. ऋषभ व्हिडिओ करत होता. घर किरायाचं जरी असलं तर जेवढं आपण साफ ठेवलं, नीटनेटकं ठेवलं तर ते छान राहतं. मग ते स्वतःचं असो की किरायाचं असो, आपण त्याची काळजी करणं तर गरजेचंच आहे ना. कसं आपण सध्या इथं आहोत तर मग ते सध्या तर आपलंच आहे ना, त्याच्यामुळं जेवढं छान ठेवता येईल तेवढं. थोडे लेकरं लहान आहे त्याच्यामुळं थोडंफार तर घाण करतातच, पण जेवढं होईल तेवढं तर आपण करतोच स्वच्छ. तर चला, तर फायनली सगळं झाडून घेतलं. आता सगळं पाईपाने पाणी मारून सगळं हे पाणी आता धुवून बाहेर काढते मी गॅलरीमध्ये. तर रियांश इथे मध्ये मध्येच करत होता. मला भीती वाटत होती की पाय घसरून पडणार तर नाही म्हणून, पण ते काय ऐकायचं नावच नव्हतं, ते करायचं ते करतच होता. तर बघा सगळं धुवून मी पसारामध्ये आणलेलं आहे. आणि हे आज आणून सगळं टाकलं आणि जेवढं कामापुरतं होतं तेवढं मी वरी काढलं. ते लेकरांनी सगळे कपडे बाहेर काढून ठेवले होते.
अगोदर चहा करून पिला आणि त्याच्यानंतर रिपीट कामाला लागला, थोडंफार सामान लावत लावत. तर पहा, तर आता मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बाकीचं सगळं जे जसं सेट केलं तसं तुम्हाला दाखवेल. आता तात्पुरतं हे सामान लावून घेतलेलं आहे, कारण एकाच दिवशी एवढं काय होणार नाही, कारण पाय आणि कंबर एवढी दुखत होती हे सगळं सामान आणण्याला, धुण्यामध्ये, करण्यामध्ये. तर बाकीचं आता हळूहळू लावते मी, याला दोन दिवस आहे. तर चला आता मी माझी कामं आवरून घेते आणि भेटते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय अपडेट आहे तुमच्याशी नक्की शेअर करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि thank you. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.